जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोरंबा येथील प्राथमिक आरोग्य केंद्राची अत्यंत दुरावस्था झाली असून, या इमारतीची दुरुस्ती व नूतन इमारत बांधणे अत्यंत गरजेचे झालेले आहे. मागील गेल्या काही दिवसांपासून या भागात पाऊस सुरू असून, पावसामुळे या प्राथमिक आरोग्य केंद्राला मोठ्या प्रमाणावर गळती लागली आहे, तर आरोग्य केंद्रातील स्लॅबचा भाग देखील पडण्यास देखील सुरुवात झाली आहे. मागील काही गेल्या दिवसापासून या रुग्णालयातील रुग्ण तसेच वैद्यकीय कर्मचारी हे देखील या ठिकाणी उपस्थित राहण्यास तयार होत नाहीत, कारण केव्हा या इमारतीचा स्लॅबचा भाग पडेल व त्यात अपघात होईल, या उद्देशाने या नादुरुस्त अवस्थेत असलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात कोणीही उपस्थित राहण्यास तयार होत नाही, तर रुग्णास रुग्णसेवा देण्यासही मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अडचणी निर्माण होत आहे. या संदर्भात नंदुरबार जिल्हा आरोग्य विभागाने या इमारतीची तात्काळ दुरुस्ती करून परिसरातील नागरिकांना रुग्णसेवा निरंतर द्यावी अशी अपेक्षा व मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.